आपणच मोठं केलं परंतु आपल्याच नरडीवर जर सुरी ठेवण्याचा प्रयत्न फडणवीस साहेबांकडून होणार असला जी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी ती करावी लागणार आहे दोन हजार बाराच्या कायद्या जर दुरुस्ती करायची असली तर आचारसंहितेचा अगोदर त्यांना ती करावी लागणार हा मिटल्याशिवाय सरकार निवडणुका नाही घेणार सरकारला आचारसंहिता लागायचा अगोदर जी सगळ्या स्वर्यांची अंमलबजावणी ती करावी लागणार आहे कारण सूचना हे त्यांनी काढलेली आहे आणि दोन हजार बाराच्या कायद्यात जर दुरुस्ती करायची असली तर आचारसंहितेच्या अगोदर त्यांना ती करावी लागणार आहे आणि ते करतील कारण मराठा आरक्षणाचा हा ज्वलंत प्रश्न आहे हा मिटल्याशिवाय सरकार निवडणुका नाही घेणार असं वाटत नाही आम्ही नऊ तारखेपर्यंत वाट बघायचं ठरवलं आहे नऊ किंवा दहा तारखेला आम्ही घोषणा करण्याच्या तयारीत परंतु अगोदरच उपयोग नाही म्हणून आम्ही वाट बघतोय शंभर टक्के करतील कारण आधी सूचना त्यांनी काढलेली आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेब याच्यात लक्ष घालतील आता समाजाला मराठा समाजाला आडवं चालण्याची भूमिका देवेंद्र फडणवीस साहेब करणार नाहीत ते नक्कीच आता याच्यात लक्ष घालून सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करतील असता विनाकारण सगळ्या सरकारला मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागणार आणि ही लाट त्यांना परवडणारी नसणार आहे माणसांच्याकडनं वारंवार आता नवले नाही नवले नवले आता झालेली आहे ज्या पद्धतीनं टार्गेट केलं जात आहे भाजपच्या वरिष्ठ लोकांना काही आव्हान करणार आहे का आपण मोदी असतील आम्ही शहा असतील नाही आता कसं आहे जाणून बुजून एखादा जर एखाद्या समाजाविषयी तुम्हाला द्वेष करायचं असेल आणि त्या रोषानं त्या भावनेनं जर वागायचं असेल तर त्याला विनंती करून आणि सांगून काय उपयोग होणार नाही त्यासाठी आपल्याला त्याच्यावरती उपचारात्मक प्रक्रिया राबवावं लागणार आहे आणि ते समाजाला आता था ठरावं लागणार आहे आपणच मोठं केलं परंतु आपल्याच नरडीवर जर सुरी ठेवण्याचा प्रयत्न फडणवीस साहेबांकडून होणार असला तर समाजाला याला कुठंतरी विचार करावा लागणार ला ती तर खरं त्यांची जबाबदारी कारण आधी हो कारण ते आधी सूचना त्यांनी काढली आणि सहा महिने समाजाने त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे एकदा जर ते समाजाच्या मनातून उतारले तर पुढच्या पायऱ्याचं नाव घडवे आणि तर फडणवीस साहेबांनासुद्धा याच्यात लक्ष घालणं खूप गरजेचं आहे कारण फडणवीस साहेबांनी जर याच्यात आता लक्ष नाही घातलं नुसते लोक अटक करण्याच्या मागं लागून त्यांचा जर काही गैरसमज झाला असला की मी केसेस करून निष्पाप लोकांना गुंतवी आणि समाजात थांबल तर थांबत नाही आहे परिणाम ना उलटा झाला आहे समाज मला एक मोठी फळी तयार झाली त्यांच्यामुळं ज्यांच्यावर निष्पाप लोकांना गुंतवण्याचा प्रयत्न केला ते लोक मला येऊन म्हणायला लागले आता आम्ही आधीमध्ये नव्हतो आता आम्हाला जर गुंतवलेच तर हो आता हो द्या काय व्हायचं ते म्हणजे ते एक फळी निर्माण करून द्यायला लागले तुला आणि त्यांच्याविषयी एक नाराजी लाट उचलणारे त्यांनी समजून घ्यावं मी विनंतीपूर्वक त्यांनाही सांगतोय की त्यांनी जरा समजून घेणं गरजेचं आता तोच तुला आय इकडे सोडला का आता मराठ्याकडे पार तो तुला सुचाना इकडे न घुसा ना गप झोप भाकरी खाऊल करायचे मग सरकारला कळत नाही का ना सहा महिने झालं समाज त्यांचा सन्मान करतोय मग मागणीच काय तुम्ही म्हणला ती तुम्ही म्हणले हैदराबादचं गॅजेट घेऊ बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घेऊ केशेस मागं घेऊ आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करू साधा सोपा प्रश्न आहे मला राजकारण करायचं नाही माझा तो मार्ग नाही तुम्ही बोलल्याप्रमाणे तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्यावी विनाकारण माझ्या नादी लागू नये एकतर त्यांनी चुकील नादी लागून त्यांची एक तर चूक झाली ओळखिण्यात त्यांनी आणखीन तरी विनाकारण माझ्या नादी लागू नये त्यांनी गोळी गुलाबीन हा प्रश्न मार्गी काढायचा प्रयत्न करावा हे त्यांना मी दुसऱ्यांदा विनंती करतो आत्ताच्या आत्ता नसता याची नाराजी लाट एवढी उसळणार आहे की तुम्ही जी माझ्यावरती यासाठी नोंद नेमली आणि एक शेतकऱ्याचा पोरग सामान्य मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण हवं म्हणून लढतं आणि तुम्ही यासाठी नेमली ज्यांच्यासाठी तुम्ही नेमायला पाहिजे होती ती सुगंधी अगरबत्ती असल्यासारखे तुमच्या आजूबाजू लिहते ते हजारो करोड रुपये गोरगरीब जनतेचे लुटलेले लोक तुमच्या आजूबाजूने जसं काय त्या देव देव, देव सुगंधी आगरबात त्याला तसे हिंडायला लागले ला आणि आम्ही प्रामाणिकपणे समाजाचं काम करतो तुम्ही या साईट नेमायला लागले त्यामुळे समाजात प्रचंड रोष गेला आहे त्यांनी सगळ्या सोयऱ्यांचे देवा आम्हाला राजकारण करायचं नाही मी शब्द देतो हेच मराठी त्यांना डोकार घेऊन नसते त्याचं कारण पण तसंच मराठ्यांची ती मागणीच नाही मराठ्यांची मागणी उभी शहरच्या ना तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची बरं दिलं हरकत नाही ते दोन अडीचशे मराठ्यांसाठी लागत ते काय सगळ्या मराठ्यांसाठी नाही दोघं तिकांची मागणी दोन अडीचशे मराठी ते घेणार आहेत पण तरीही दोन अडीचशेसाठी जर भांडायचं ठरलं तर एखादी जात जर मागास सिद्ध झाली तर तिला ओबीसी आरक्षणात घ्यावं लागत असतं यांनी वेगळा प्रवर्ग करण्याची गरज काय प्रश्न असं की आता जर सरकारने लोकसभेच्या बाबतीत कोणाचा पर्याय समाजाने नाही राजकीय मार्ग माझा नाही आहे पण सगळ्या सोयऱ्यांची मी अंमलबजावणी घेणार किती खेटायची वेळ आली तरी चाल लोकसभेच्या पूर्वीच घेणार नसता त्याचे परिणाम नाराजीचे लाट देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब घेणार नाहीत कारण ही पहिला पूर्वीचा मराठा आता राहिलेला नाही स्वतःच्या मुलासाठी तो सज्ज झाला मुख्यमंत्री असे म्हटले होते की जोपर्यंत मनोज रंगे सामाजिक कार्यकर्ते होते त्यासोबत मी त्यांच्या पाठीमागे होतो मात्र ते आता राजकीय भाषा बोलत आहेत त्यामुळे आता मराठा समाज किंवा मुख्यमंत्री म्हणून मी त्यांचं समर्थन करणार नाही किंवा त्यांची भाषा खपून घेतली जाणार नाही ते खपून घ्यायचे का नाही ते बघू खपायची का नाही खपायची परंतु सहा महिने तुमचा सन्मान केला ते विसरले का एका दिवसात तुम्ही शब्द द्यायचा आणि समाजानं पाळायचा सहा महिने तुम्ही लोटत लोटत नेलं त्यावेळेस आम्ही तुम्हाला म्हणलोत का तुम्ही राजकीय आमचा सूट घ्यायला लागली आज तुम्हाला आमच्यात राजकारण दिसायला लागलं सहा महिने नाही दिसलं म्हणजे भाषा बदलून नाही त्यांनी किमान त्यांचा त्यांच्यावरती समाजाचा विश्वास आहे त्यांनी त्यांना शिक्का लागून घेऊनही समाजाला दगा दिला महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका